घर संसारात मुलाबाळात रमणाऱ्या एका आईसाठी हे आईचं चॅनल सुरू करावं असं मनात आलं. खरं तर ती आपल्या संसारात मुलाबाळात आनंदी असतेच, पण स्वतःपेक्षा इतरांचा अधिक विचार करणारी स्त्री या सगळ्या व्यापात आपण कधी लिहित होतो, कधी गात होतो, नृत्य करत होतो, चित्र काढत होतो आणि आणखी कितीतरी गोष्टी करत होतो, खेळत होतो, खेळाडू होतो चांगले, तर हे विसरूनच जातो. नोकरी करणारी स्त्री असो, उद्योग व्यवसाय करणारी स्त्री असो किंवा घराचं व्यवस्थापन करणारी गृहिणी असो, सगळ्यांचा एक समान धागा म्हणजे स्वतःपेक्षा इतरांचा ती अधिक विचार करते आणि मग सगळ्यांचं करण्यात, सगळ्या गोष्टी करण्यात वेळ अपुरा पडतो आणि मग तिच्या आवडीच्या गोष्टी करायचं राहून जातं. खरं तर ती ज्या गोष्टी, ज्या कला अवगत असतात तिला, तर त्या करताना तिला जास्त आनंद मिळत असतो, ती खुश असते, समाधानी असते, पण राहून जाते हे खरं आहे. मीही लहानपणापासून लेखन करते आहे, वाचनाची आवड आहे, गाणं, नृत्य, संगीत यांचीही आवड आहे. मधल्या काळामध्ये संसार, नोकरी या व्यापात हे जरा बाजूलाच पडलं. म्हणजे थोडंफार लिखाण करत होते, पण त्यात सातत्य नव्हतं. आता संसाराची जबाबदारी पूर्ण झाली आहे, सेवानिवृत्तही झाले आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा माझ्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी मला वेळही मिळतो आहे आणि त्यासाठी मी गाण्याच्या क्लासला जाणं, लिखाण करणं, प्रवास करणं या गोष्टींचा आनंद आता पुन्हा घ्यायला लागलेले आहे. आणि यासाठी मुलगी शर्वरी, मुलगा निखिल, सून हेमा यांचं प्रोत्साहन आणि पाठिंबा आहे. माझी भाची तर अगदी सक्रिय सहभाग घेऊन माझ्या या व्यक्त करण्यात सहभागी झालेली आहे. सगळ्यांचं प्रेम आहे आणि म्हणूनच या आधुनिक माध्यमावर व्यक्त होण्याचं धाडस मी करते.
असं वाटतं की माझ्याप्रमाणेच प्रत्येक घरातल्या आईला तिच्या कलेतून, तिच्या आवडीच्या गोष्टीतून, आवडीच्या माध्यमातून व्यक्त करण्यासाठी असंच प्रोत्साहन, पाठिंबा मिळावा आणि तिनंही व्यक्त व्हावं, आणि म्हणूनच हे आईचं चॅनल. माझी परमेश्वरावर श्रद्धा आहे आणि कुठल्याही कार्याचा आरंभ हा आपण श्री गणेशाच्या पूजनानं करतो. मी कवितारूपी स्तवन हे गणरायासाठी करणार आहे. माझी कविता आहे परमेश्वरा श्री गणेशा. माझं पुस्तक तुझ्या विना तुझ्या सवे यातून ती घेतलेली आहे. मी ती कविता सादर करते. परमेश्वरा श्री गणेशा, हे माझ्या मनातल्या परमेश्वरा, हे त्याच्या मनातल्या परमेश्वरा, हे चराचरातल्या परमेश्वरा, हे विद्येच्या देवा गणराया. अज्ञान हे सर्व अनर्थाचं मूळ, तू अज्ञान दूर करणारा, कोणाच्या तरी निमित्तानं, कुठल्या तरी रूपानं मानवजातीच्या दुःखाला, दुर्दैवाला, कलंकाला, विनाशाला कारणीभूत असं हे अज्ञान दूर कर. ही आर्तता, ही तळमळ माझ्या अंतर्मनापासून तुझ्या विश्वहृदयापर्यंत पोचू दे आणि ज्ञानाचा सूर्य पुन्हा एकदा साऱ्या जगावर तळपू दे, हीच एवढी प्रार्थना. माझी दुसरी कविता आहे उद्याची स्वप्न. मुलं लहान असताना त्यांच्या डोळ्यातली स्वप्न पूर्ण करण्यासाठी पालक जमेल तसा प्रयत्न करत असतात. अर्थात मुलांना जे करावं वाटतं, जे व्हावं वाटतं ते करताना काही वेळेला अडचणी येतात, अडथळे येतात, मग मुलं हिरमुसतात. अशा वेळी त्यांना हळुवारपणे सांगावं लागतं की असं घडत राहतं, परंतु या ज्या गोष्टी आहेत, हे ज्या अडचणी आहेत त्या कशा आहेत तर तात्पुरत्या आहेत आणि म्हणून हिरमसू नका. कारण तुम्हाला माहीत आहे ना, गुलाब सुंदर असतो, तो डोलतो तर खाली त्याला काटे असतात गुलाबाला, काट्यातूनच गुलाब फुलतो आणि व्यथा, दुःख, वेदना ह्याच्यातून काहीतरी चांगल्या गोष्टी घडतात, चांगलं घडतं आणि म्हणून पुढं जात राहायचं असतं. हे पुढं जात असताना काही वेळेला रणरणतं ऊन लागेल, तर कधी छान सुंदर रिमझिमता पाऊसही दिसेल आणि एखाद्या वेळेला असं होईल की कोणी दुःखी कष्टी व्यक्ती, गरीब व्यक्ती पाहून आपल्यालाही वेदना होते. तर अशा वेळेला आपल्याला जमेल तशी मदत त्यांना करावी, त्यांचे अश्रू पुसावेत. म्हणजे स्वतः मोठं होत असताना, पुढं जात असताना इतरांसाठीची संवेदना जर आपल्यात जागी राहिली, त्यांच्यासाठी आपण काही करू शकलो तर मग आपल्याला काही आनंदाच्या गोष्टी बाजूला ठेवायला लागतात. पण त्यातून जे समाधान मिळतं ते समाधान, त्याची समृद्धीच आपल्याला मिळत असते. आणि म्हणून अशा प्रकारे आपली मुलं मोठी होत असतात, सगळ्या बाजूनी भरत असतात आणि चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करत असतात, तेव्हा निश्चितच आईवडिलांना आपल्या अंतकाळामध्ये नव्हे सर्वच काळात त्यांचा अभिमान वाटत राहतो. मला वाटते माझ्याप्रमाणेच सगळ्या पालकांची हीच भावना असते. तर सादर करत आहे कविता उद्याची स्वप्न. आम्ही उद्याची स्वप्न पाहूत या छोट्यांच्या डोळ्यात, त्यासाठी खुलं करू आकांक्षांचं विस्तीर्ण क्षितिज. वाटचाल करताना कधी खुपलेच पायात काटे, वाटचाल करताना कधी खुपलेच पायात काटे, तर हळूवार हातानं उपसून काढून सांगूत, काट्यातूनच गुलाब फुलतात, व्यथेतूनच कथा जन्मतात. एवंच विवळू नका, पुढे जात राहा. एखाद्या लुसलुशीत हिरवळीसारखे मौशार क्षण आले तर क्षणभर पिऊन घ्या ती तृप्ती, पण सुस्तावू नका कोष्टीतल्या सशासारखे.
नजर समोर राहू द्या, रणरणत्या उन्हालाही तोंड द्या, रिमझिमत्या पावसाने चिंबवा, कोकिळेच्या गीताला साथ द्या नि कुणाच्या तरी किंकाळीने विद्ध व्हा. ओंजळीत घ्या कुणाचे अश्रू, ओंजळीत घ्या कुणाचे अश्रू, स्वतःच्या सुखाचे दान करत समृद्ध व्हा, संपन्न व्हा. की आमच्या अंतसमयी हेच वाटावं, यांचा आम्हाला अभिमान आहे, यांचा आम्हाला अभिमान आहे. देवीच्या वेगवेगळ्या रूपात पूजा बांधल्या जातात. मी गाण्याच्या क्लासला आवड म्हणून जातीये, तर आमच्या सरांनी देवी वंदना शिकवली आहे, ती मी सादर करणार आहे. या गाण्यामध्ये जर काही चांगलं वाटलं तर ते आमच्या केदार सरांचं, आणि जर काही चुकलं तर ते माझं आहे हे मी जाणून आहे. हा जो मी प्रयत्न करते तो तुम्ही गोड मानून घ्याल अशी आशा आहे. तर सादर करतीये देवी वंदना. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, तू भवानी महाकाली, तू भवानी महाकाली, तू शिवानी मंगला. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. शारदा सरस्वती ज्ञानदेवी वंदना, शारदा सरस्वती ज्ञानदेवी वंदना, शांती सुख की हो विमला, शांती सुख की हो विमला, ज्ञानदा तू हो सफला. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा, जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. शारदा तू ज्ञानदा लक्ष्मी तू है संपदा, शारदा तू ज्ञानदा लक्ष्मी तू है संपदा. काली दुर्गा शक्तिमा, काली दुर्गा शक्ती मा कोटी है तुम्हें प्रणाम. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. तू शिवानी महाकाली, तू भवानी महाकाली, तू शिवानी मंगला. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. तू भवानी महाकाली, तू भवानी महाकाली, तू शिवानी मंगला. जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. जगत जननी भवतारिणी, जगत जननी भवतारिणी, जगत जननी भवतारिणी मोहिनी तू नवदुर्गा. आणि एक सांगायचं आहे की लक्ष्मी आपल्या घरी आली की तिचं आनंदानं स्वागत करायचं, उठायचं नाही, मातायचं नाही, तिला बंदिस्त करून ठेवायचं नाही. ती आनंदानं विहरत असताना आपल्याला जी शांती, सुख, समाधान, समृद्धी आणि शक्ती मिळेल, तर त्यासाठीच आपण देवी मातेची प्रार्थना करूयात. आत्ता या ठिकाणी मी थांबते. लवकरच पुन्हा आपण भेटूयात. तोपर्यंत जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.